तर नमस्कार मित्रांनो, मुंबई पोलीस भरती 2023चा पेपर आपण स्पष्टीकरणासह बघणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणाला एकूण 26 प्रश्न पडले होते ते कव्हर करणार आहे आणि पुढच्या पार्टमध्ये बाकी विषयांचे पण कव्हर करू. तर बघूया प्रश्न पहिला, खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. पारितोषिक. आता पारितोषिक या शब्दाचा शुद्ध शब्द कोणता आहे हे ओळखायचा आहे. तर शुद्ध लेखन नियमानुसार र आणि शला पहिली वेलांटी येत असल्यामुळे याचं पर्याय क्रमांक 1 बरोबर. तसे दुसरा प्रश्न, सौम्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आता आपल्याला माहीतच आहे, पर्याय आहेत प्रगती, 2 सरळ, 3 तेजस्वी आणि 4 तीव्र. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, सौम्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द हा तीव्र आहे. त्यामुळे पर्याय प्रश्न क्रमांक 2 याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. तर यापुढचा बघू प्रश्न. प्रश्न क्रमांक 3, मराठी भाषा गौरव दिन कधी असतो? याचे पर्याय आहेत 1 मे, 2 27 फेब्रुवारी, 3 17 सप्टेंबर आणि 4 जानेवारी. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, मराठी भाषा गौरव दिन हा 27 फेब्रुवारी दिवशी साजरा केला जातो. तसेच ज्येष्ठ साहित्यिक कुसुमाग्रज यांच्या जन्मदिनानिमित्त तो साजरा केला जातो. तर यापुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी कोणती अभिजात भाषा नाही? याचे पर्याय आहेत मराठी, 2 तमिळ, 3 बंगाली आणि 4 गुजराती. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तर बंगाली ही भाषा अभिजात भाषा नाही आणि मराठी, तमिळ या भाषा अभिजात भाषेचा यांना दर्जा प्राप्त झालेला आहे. म्हणून याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, बंगाली हे उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, हलाहल या शब्दाचा अर्थ ओळखा. तर हे वारंवार पडलेले सर्वच प्रश्न आहेत. याचे पर्याय आहेत अमृत, 2 विष, 3 हाल आणि 4 कंबर. तर हलाहल या शब्दाचा अर्थ हा पर्याय क्रमांक 2 विष हा याचं बरोबर उत्तर आहे. तसेच या पुढचा प्रश्न बघू. तर सर्वच प्रश्न हे वन लाईनरच पडलेले आहेत मराठी व्याकरणचे. प्रश्न क्रमांक 6 आहे, खालील अलंकारिक शब्दासाठी योग्य पर्याय निवडा. रामबाण. याचे पर्याय आहेत अचूक गुणकारी, 2 रामाचा बाण, 3 थोर पुरुष आणि चौथा आहे राजा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, रामबाण या शब्दाचा अलंकारिक शब्द हा अचूक गुणकारी हा होतो. त्यामुळे हे देखील महत्त्वाचे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. तर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7, क्षणैक या शब्दाचा विग्रह सांगा. पर्याय आहेत क्षण अधिक एक, दुसरा आहे क्षण अधिक ऐक, तिसरा आहे क्षणय अधिक एक आणि चौथा आहे क्षणय अधिक क. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, क्षण अधिक एक हा याचं बरोबर उत्तर आहे. कारण आपल्याला माहित आहे अ आणि ए एकत्र येऊन अ तयार होतो, त्यामुळे पर्याय क्रमांक 1. प्रश्न 8वा, गो अधिक ईश्वर या विग्रहाचा शब्द सांगा. पर्याय आहेत गवीश्वर, गवीश्वर, तिसरा आहे गोवेश्वर, चौथा गोश्वर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. आणि ओ आणि ई हे एकत्र आलं तर दीर्घ ई तयार होतो, हे आपल्याला माहीतच आहे. तर पुढचा प्रश्न बघू.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9, मन्वंतर या शब्दजोडीची संधी ओळखा. तर मन प्लस अंतर, दुसरा आहे मन व अधिक अंतर, तिसरा आहे मनु अधिक अंतर आणि चौथा मन व अंतर. तर मन्वंतर या शब्दजोडाची संधी पर्याय क्रमांक 3 मनु अधिक अंतर हे याचं योग्य उत्तर आहे. तर बघूया पुढचा प्रश्न.
तर पुढचा प्रश्न बघण्याआधी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला याच्या पुढचे पार्ट पण नक्की बघता येईल.
पुढीलपैकी संधी विग्रहाच्या नियमानुसार गटात न बसणारा शब्द ओळखा. दुष्काळ, दुर्जन, निष्कारण आणि निष्फळ. तर याचे योग्य उत्तर आहे निष्कारण, पर्याय क्रमांक 3. कारण येथे संधी विग्रहाचा नियम यासाठी वेगळा लागू होतो आणि दु आणि नी हे जे 1, 2 आणि चौथा पर्याय यांच्यासाठी वेगळा आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 11 काय सांगितलं आहे? खालील पर्यायी उत्तरातून पूर्वरूप संधीचे उदाहरण ओळखा. पर्याय आहेत देवालय, चांगलेसे, 3 दिग्विजय आणि 4 मनोरथ. त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, चांगले असे हे पूर्वरूप संधी आहे. तसेच देवालय हा स्वर संधी आहे, दिग्विजय ही व्यंजन संधी आणि मनोरथ हे विसर्ग संधीचं उदाहरण आहे. हे देखील तुम्ही ध्यानात ठेवा. बघूया पुढचा प्रश्न. मनुष्य या शब्दाचे भाववाचक नाम कोणते? पर्याय माणूस, 2 मनुष्य, 3 मनुष्यत्व आणि 4 मानवी. तर मनुष्य या शब्दाचा भाववाचक नाम हे मनुष्यत्व हे याचं बरोबर उत्तर आहे. त्यामुळे याचं पर्याय क्रमांक 3 हे उत्तर बरोबर आहे. तर तुमचं तसेच बरोबर किती तुमचे उत्तर येतात ना हे तुम्ही कमेंट करून सांगा, त्यामुळे तुमचा अधिक सराव होईल. पुढचा प्रश्न आहे, सौंदर्य हे कोणते नाम आहे? विशेष नाम, सामान्य नाम, सर्वनाम आणि भाववाचक नाम. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, सौंदर्य हे भाववाचक नामाचे उदाहरण असल्यामुळे याचं उत्तर पर्याय क्रमांक 4 हे बरोबर आहे. तसेच तुम्ही अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर करा, त्यामुळे तुम्ही नेक्स्ट याच्या पुढच्या पार्टी बघू शकणार. तर प्रश्न 14, खालीलपैकी एक वचनी शब्द कोणता? पर्याय आहेत पर्वत, 2 नंबर विषय, 3 नंबर बोका आणि 4 नंबर हत्ती. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, बोका हा शब्द निश्चित एकवचनी आहे. तसेच पर्वत, विषय आणि हत्ती यांचे अनेक वचने देखील यांचा अर्थ होऊ शकतो, म्हणून याचं उत्तर पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न आहे, पुढील शब्दातील अनेक वचनी रूप ओळखा.
पर्याय आहेत आज्ञे, आज्ञा, आज्ञ आणि आज्ञेत. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, आज्ञा हा शब्द एकवचनीमध्ये पण आज्ञाच राहतो आणि अनेक वचनीमध्ये पण आज्ञाच राहतो. जसं की एक आज्ञा आणि अनेक आज्ञा, म्हणून पर्याय क्रमांक 2 बरोबर. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16, चांदणी या शब्दाचे अनेकवचनी रूप शोधा. पर्याय आहेत चांदण्या, 2 नंबर चांद, 3 नंबर चांदणे आणि 4 नंबर चांदणी. तर याचं चांदणी या शब्दाचं अनेकवचनी रूप चांदण्या हे होतं. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, चांदण्या. प्रश्न क्रमांक 17, खालीलपैकी स्त्रीलिंगी शब्द ओळखा. पर्याय आहेत शाळा, 2 नंबर घरटी, 3 नंबर घर, 4 नंबर पण घरटीच. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, शाळा हे शब्द स्त्रीलिंगी आहे. तसेच घरटे, याचं घरटे पाहिजे होते तर घरटे दिले, तर ते घरटे घर हे दोन्ही नपुसकलिंगी शब्द आहेत. तर प्रश्न क्रमांक 18, विरुद्ध लिंग ओळखा. हंस, हंस या शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द ओळखा. तर याचं काय उत्तर येते तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे. मुंबई पोलीसमध्ये जे मराठी व्याकरण विषयावर पडलेले प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करतोय. तर याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अंकगणित, बुद्धिमत्ता आणि जनरल नॉलेजचे जे पडलेले प्रश्न आपण ते कव्हर करणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. प्रश्न क्रमांक 19, कापड बरोबर कपाट तर बंदूक बरोबर काय? याचे पर्याय आहेत 1 शस्त्रागार, 2 छाती, 3 नंबर बुलेट आणि 4 नंबर लढाई. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, शस्त्रागार. आणि आपल्याला माहीत आहे कापड हे कपाटात ठेवलं जाते आणि बंदूक हे ठेवण्यास ठिकाणी शस्त्रागार म्हणजेच पोत, शस्त्रागारमध्ये आपण बंदूक ठेवतो. तर प्रश्न क्रमांक 20, दिलेल्या शब्दाचे लिंग ओळखा. शब्द आहे गायरान. तर या प्रश्नाचे पर्याय आहेत पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग आणि उभयलिंग. तर गायरान या शब्दाचे लिंग हे नपुसकलिंग होतं, कारण तो गायरान होत नाही, ती गायरान देखील होत नाही, ते गायरान होऊ शकते, होऊ शकते म्हणजेच होतेच, म्हणून याचा पर्याय क्रमांक 3 हे उत्तर बरोबर. प्रश्न क्रमांक 21 दिलेला आहे, दिलेल्या शब्दाची विभक्ती ओळखा. पुस्तके, पर्याय आहे चतुर्थी, 2 प्रथमा, 3 तृतीया आणि 4 पंचमी. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पुस्तके या शब्दाचं विभक्ती हे तृतीया होते, कारण आपल्याला माहित आहे नेशी जर प्रत्यय आला तर ते तृतीया विभक्तीचे उदाहरण असते आणि यामध्ये ए हा प्रत्यय म्हणून तृतीया विभक्ती. तर पुस्तके खालीलपैकी सामान्य रूप न होणारा शब्द ओळखा. पर्याय आहे झाड, सिंह, फोटो आणि मुलगी. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, फोटो या शब्दाचे सामान्य रूप होत नाही. जसं की झाड या शब्दाचं झाडा होऊ शकतं, सिंहाचं सिंहा होऊ शकतं, पण फोटो हा शब्द हा असं फोटो राहतो, म्हणून पर्याय 3 बरोबर. प्रश्न क्रमांक 23 सांगितलेला आहे, दिलेल्या शब्दाचा सामान्य रूपाचा योग. पुन्हा एकदा सामान्य रूपावर प्रश्न आलेला आहे. तर उदाहरण आहे उंदीर. त्याचे पर्याय आहेत उंदीरा, उंदरा, उंदीरा दुसरी वेलांटी आणि उंदीर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. तर उंदीर या शब्दाचं सामान्य रूप हे उंदरा होते, म्हणून याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2.
प्रश्न क्रमांक 24 आहे, खालील वाक्यातील क्रियापद ओळखा. तू त्या राजपुत्राला वर. पर्याय आहेत त्या, 2 नंबर राजपुत्राला, 3 नंबर वर आणि चौथा आहे तू. तर या वाक्यातील क्रियापद आहे वर. वर हा शब्द क्रियापद आहे, त्यामुळे याचं पर्याय क्रमांक 3 हे उत्तर बरोबर आहे. अतिशय इम्पॉर्टंट प्रश्न आहे, तोंडपाठच करा. प्रश्न क्रमांक 25, खालीलपैकी तत्सम शब्द ओळखा. पर्याय आहेत पिता, 2 नंबर सासू, 3 नंबर खुळा आणि चौथा वेडा. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 पिता. पिता हा शब्द संस्कृतमधून जसे तसे आलेला आहे, त्यामुळे हा शब्द तत्सम आहे. तसेच सासू हा शब्द तद्भव आहे आणि खुळा आणि वेडा हे दोन शब्द देशी शब्द आहेत, हे देखील तुम्ही पाठ करायचा आहे. तर पुढचा आणि मराठी व्याकरणवर एकूण 26 प्रश्न पडले होते. तर आज 26वा प्रश्न बघा. त्याने चांगला अभ्यास केला या वाक्यातील कर्म ओळखा. पर्याय आहे त्याने, दुसरा चांगला अभ्यास, तिसरा आहे चांगला आणि केला. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. या वाक्यातील कर्म आहे अभ्यास. तसेच कर्ता आहे कोण? त्याने हा शब्द कर्ता आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा. जय हिंद.